आज आपण अगदी अप्रतिम अशी छान मुलांच्या डब्यालाही देऊ शकतो किंवा तुम्ही जर डाएट प्लॅन करणार असाल तर त्यासाठी ही अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, सगळ्यांच्या आवडीचीच आहे. तर ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. अगदी भरपूर प्रमाणात डाळींचाही वापर केलेला आहे. तर चला तर मग आता पटकन रेसिपी बघूया. नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी एक मोठा बाउल घेतला, त्यामध्ये दोन वाटी तांदूळ घेतले. त्यानंतर छोट्या वाटीच्या अंदाजानुसार आपण सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत. मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि मसूरची डाळ, या चारही डाळींचा आपण त्याच छोट्या वाटीने मोजमाप केलेलं आहे. त्यानंतर त्याच छोट्या वाटीने आपण पोहेही घेतले आहे. हे आपण स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतले आणि रात्रभर भिजत घातले. बाऊल जरा छोटे पडले होते, डाळी सगळ्या फुलून वरती आल्या होत्या, म्हणून मी रात्री दुसऱ्या भांड्यात या ओतून घेतल्या होत्या. त्यानंतर सकाळीही सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सर जारमध्ये टाकून आपल्याला हे जाडसर दळून घ्यायचं आहे. जास्त बारीक दळायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं, म्हणजे खायला अगदी आप्पे छान असे खरपूस लागतात. त्यानंतर आपले जेवढे डाळ तांदूळ होते त्या अंदाजानुसार आपण दळून घ्यायचे. शेवटी थोडेसे डाळ तांदूळ राहू द्यायचे, त्यामध्ये मिरची आणि कोथिंबीर मिळून मिसळून हे सगळं जाडसर असं दळून घ्यायचं. मस्त एकजीव करायचं आणि याला एक तास साईडला झाकून ठेवायचं, म्हणजे आपले पीठ मस्त फर्मेट होते. तुम्ही बघू शकता एक तास झाल्यानंतर पीठ छान फुललेलं आहे, मस्त फर्मेट झालेलं आहे. अगदी खरपूस असे आपले यापासून आप्पे तयार होतील. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे, एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकायचा. मी फक्त कांदा घातलेला आहे, तुम्ही सगळ्या भाज्यांचाही वापर करू शकता. टोमॅटो, काकडी, गाजरही बारीक चिरून टाकू शकता. त्यानंतर कोथिंबीर टाकायची. एक छोटी वाटी, ज्या वाटीने आपण डाळी मोजल्या होत्या ती वाटी दहीसुद्धा घातलेली आहे. व्हिडिओत दाखवायचं विसरले तर तुम्ही दहीसुद्धा ॲड करा. त्यानंतर चिमूटभर सोडा टाकायचा, ऑप्शनल आहे, नसेल टाकायचा तर नका टाकू. त्यानंतर एकजीव करायचे आणि साईडला ठेवायचे. चला आता आपण चटणीची रेसिपी बघूया. त्यासाठी मिक्सर जार घ्यायचा, त्यामध्ये एक छोटी वाटी किसलेले खोबरे घ्यायचे. त्यानंतर दोन टीस्पून आपल्याला जिरे घ्यायचे आहे, अर्धा टीस्पून हळद टाकायची आहे आणि नऊ दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, डाळव टाकायचे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि थोडेसे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. हे सगळं टाकून आपल्याला दळून घ्यायचे. बघू शकता अगदी आपली चटणी तयार झालेली आहे.
हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर याला आपण तडका देऊया. त्यासाठी एका चमच्यामध्ये तीन चार पळी तेल घेतले, मोहरी टाकून घेतली, कढीपत्ता टाकून घेतला, अगदी कडक असा गरम करून घेतले आणि चटणीमध्ये टाकून घेतले. बघू शकता मस्त फोडणीची चटणी आपली तयार झाली आहे. त्यानंतर गॅसवर आप्पे पात्र ठेवले. या पात्रामध्ये थोडे पाणी शिंपडायचे म्हणजे आप्पे खाली चिटकत नाही. त्यानंतर हे पात्र मस्त पाणी शोषल्यानंतर त्याच्यावर तेल लावायचे आणि आपले आप्याचे मस्त पीठ यावर टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त एकसारखे पीठ ओतून घ्यायचे. लहान मोठे झाले तरीही चालेल, काही काळजी करू नका. त्यानंतर पीठ टाकल्यानंतर वरून मस्त तेल सोडायचे आणि पाच मिनिट झाकण ठेवायचे. बघू शकता अगदी फुलून वरती आलेले आहेत. त्यानंतर उलटायचे, मस्त खरपूस वरूनही भाजून घ्यायचे. दोन्ही साईडने तेल लावून छान झाकण झाकून मस्त वाफेवर भाजून घ्यायचे. आतूनही छान खरपूस लागतात, खायला तर अगदी परफेक्ट लागतात. मस्त वाफवलेले, आतून खरपूस वरतून कुरकुरीत असे आपले आप्पे तयार झाले आहे. म मधूनही खूप छान मस्त मऊसूद झाले होते. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. बघू शकता आतून मस्त मऊ झाले आहे, टम्म असे फुललेले देखील आहे. लहान मुलांना डब्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला जर ही रेसिपी बनवली तर सगळे आवडीनेच खातील. आठवड्यातून एकदा आंबवलेले पदार्थ नक्कीच खावेत. शरीरालाही खूप पौष्टिक असतात आणि लहान मुलांना तर द्यावेच, म्हणजे खूपच पौष्टिक राहतात. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.